तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी मध्ये जो गणित हा विषय आहे तर त्याच्यातलं प्रकरण क्रमांक नऊ आहे सूट व कमिशन. हा तर त्याच्यातला सराव संच नऊ पॉईंट एक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नऊ पॉईंट एक मध्ये प्रश्न क्रमांक एक आहे, जर छापील किंमत सतराशे असेल आणि विक्री किंमत एक हजार पाचशे चाळीस असेल तर सूट शोधून काढायची आहे, किती सूट मिळाली ते. तर सूट जर शोधून काढायची असेल, त्याला इंग्लिशमध्ये आपण डिस्काउंट म्हणतो, तर सूट शोधून काढायची असेल तर त्यासाठी सूत्र वापरायचं, छापील किंमत, त्यातून काय वजा करायचे छापील किमतीमधून, तर विक्री किंमत काय करायची, विक्री किंमत ही वजा करायची. तर छापील किंमत वजा काय करणार, विक्री किंमत. मग आता ही विक्री किंमत हे सूत्र लिहिल्यानंतर हे काय आपलं सूत्र आहे, तर याच्यामध्ये आता किमती टाकूया. विक्री किंमत किती दिलेली आहे तर एक हजार सॉरी छापील किंमत किती दिलेली आहे ती पहिला लिहूया सतराशे, तर त्याच्यामधून किती वजा करायचे एक हजार पाचशे चाळीस. तर ही वजाबाकी करायची म्हणजे सतराशे मधून एक हजार पाचशे चाळीस, इथे शून्य राहतील, याच्याकडून हातचे घ्या म्हणजे इथे सहा राहतील, इथे किती होतील दहा, दहातून चार गेले सहा, सहा मधून पाच गेले एक, एक वजा एक किती येणार शून्य, म्हणजे सूट किती रुपये असणार आहे, सूट बरोबर एकशे साठ रुपये हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. आता प्रश्न क्रमांक दोन बघूया. जर छापील किंमत नऊशे नव्वद रुपये, सूट शेकडा दहा असेल म्हणजे दहा टक्के सूट आहे आणि विक्री किंमत किती आहे ते शोधायची आहे, विक्री किंमत काढा. तर यासाठी काय करायचं, जी विक्री किंमत शोधायची आहे, समजा विक्री किंमत, तर विक्री किंमत बरोबर काय करायचं एक्स मानायचं, विक्री किमतीला किती मानायचं एक्स, आणि मग चार्ट करायचा छापील किंमत आणि दुसरं विक्री किंमत, असा एक चार्ट करा. जसं आपण समप्रमाणाची वगैरे उदाहरण सोडवतो त्यासारखा चार्ट करा, म्हणजे ही थोडीशी सोपी मेथड सांगतो. छापील किंमत आणि विक्री किंमत. आता सूट किती आहे बघा, सूट आहे शेकडा दहा, याचा अर्थ काय शंभर रुपये जर असतील तर तुम्हाला किती सूट मिळेल, दहा रुपये सूट मिळेल. मग शंभर रुपयाला दहा रुपये जर सूट दिली आपण तर त्यावेळी विक्री किंमत किती होणार, शंभरची वस्तू दहा रुपयाला सूट दिली म्हणजे दहा रुपये त्यातले कमी केले तर ती किती रुपयाला विकलेली असणार आहे, नव्वद रुपयाला. म्हणजे शंभर छापील किंमत दहा रुपये सूट देऊन कितीला विकली, नव्वद रुपयाला. मग ते इथं द्यायचं, शंभर रुपये छापील किंमत असताना विकली कितीला ती, तर नव्वद रुपयाला. आता आपल्या उदाहरणातली छापील किंमत किती आहे बघा, हे आपण कशावरनं काढलं, शेकडा दहा. शेकडा दहाचा अर्थ काय, शंभर रुपयांची वस्तू सूट दहा रुपये दिलेली, तर विकून विकलेली किंमत किती झाली, नव्वद झाली. आता छापील किंमत आपली नऊशे नव्वद आहे, हा, तर विक्री किंमत काढायची, त्या विक्री किमतीला किती मांडला आपण, एक्स. आता जेवढी छापील किंमत जास्त असणार हा, तर त्या तुलनेनं विक्री किंमत पण काय असणार जास्त, शंभरला नव्वद, नऊशे नव्वदला उत्तर मोठं येणार. म्हणजे हे आधी लिहूया आपण, हे.
समचलन आहे. एवढं एक वाक्य लिहा आणि मग आपण सोडवूया. आता समचलन जर असेल तर त्याचं गुणोत्तर समान असतं किंवा त्याच्यापेक्षा सोपं सांगतो, तिरकस गुणाकार हा समान असतो. म्हणजे काय करायचं, शंभर गुणिले एक्स, लक्षात ठेवा तिरकस गुणाकार, हा सरळ गुणाकार घ्यायचा नाही. सरळ गुणाकार जो असतो तो व्यस्त चलनामध्ये, म्हणजे शंभर गुणिले एक्स आणि इकडं नऊशे नव्वद गुणिले नव्वद. आता आपल्याला एक्स शोधून काढायचे, नऊशे नव्वद गुणिले किती आहे नव्वद आणि भागिले शंभर. तर आता इथे बघा, ह्या शून्याला ही शून्य जाईल आणि इथल्या शून्याला ही शून्य जाईल, म्हणजे एक्स बरोबर तर आपल्याला काय करावं लागेल, नव्याण्णव जे आहे त्याला कितीने गुणावं लागेल, नऊने गुणावं लागेल. म्हणजे नवीन नवी एक्क्याऐंशी आले, एक हातचे आठ, परत नवीन नवी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि हे आठ, म्हणजे किती झाले एकोणनव्वद, म्हणजे आठशे एक्क्याण्णव ही त्याची विक्री किंमत असेल. म्हणून खाली वाक्य लिहायचं, म्हणून हा विक्री किंमत बरोबर विक्री किंमत बरोबर आठशे एक्क्याण्णव रुपये. त्या रुपयाचं चिन्ह काढून घ्या. किती विक्री किंमत किती आलेली आहे आपली आठशे एक्क्याण्णव, हे त्याचं अचूक उत्तर असणार. तर आता प्रश्न क्रमांक तीन बघूया. प्रश्न क्रमांक तीन मध्ये काय म्हटलेलं आहे, जर विक्री किंमत नऊशे नऊशे रुपये आहे आणि त्याच्यावर सूट आहे शेकडा वीस, म्हणजे वीस टक्के सूट आहे, तर छापील किंमत किती ते शोधायचं आहे. तर या उत्तराची सुरुवात करताना आपण कशी करणार, समजा याची उत्तराची सुरुवात समजा छापील किंमत, उत्तराची सुरुवात कशी करायची, समजा छापील किंमत बरोबर एक्स रुपये, तर त्या छापील किमतीला काय मानायचं, एक्स रुपये मानायचं. तर छापील किंमत एक्स रुपये मांडल्यानंतर एक तक्ता तयार करूया आपण, छापील किंमत आणि एक करायची विक्री किंमत, विक्री किंमत. तर हे केल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बघूया की कसा आपल्याला तक्ता तयार करता येईल. आता सूट किती दिलेली आहे बघा, सूट शेकडा वीस दिलेली आहे. तर आता हे तुम्ही इथं करायचं आहे. सूट शेकडा वीस म्हणजे काय, शंभर रुपयावर किती सूट दिलेली आहे, वीस रुपये. म्हणजे समजा छापील किंमत जर शंभर रुपये असेल तर त्याच्यावर सूट किती दिलेली आहे, कमी करून किती रुपये दिलेले आहेत, वीस रुपये. मग शंभर मधून वीस वीस वजा केले तर किती राहिले, ऐंशी रुपये. त्यावेळी विक्री किंमत किती असणार आहे, ऐंशी. म्हणजे शेकडा वीस सूट म्हणजे काय, शंभरच्या वस्तूला वीस रुपये सूट दिलेले, म्हणजे ती कितीला विकली, ऐंशी रुपयाला. म्हणजे छापील किंमत शंभर असताना विक्री किंमत किती असणार आहे, ऐंशी. आणि आता विक्री किंमत त्यांनी दिलेली आहे आपल्याला नऊशे रुपये दिलेले आहे, त्यावेळी आपण छापील किंमत किती मांडले, एक्स. तर अशा प्रकारे हे तयार करायचं. आता जेवढी छापील किंमत जास्त त्यानुसार त्याची विक्री किंमत पण त्या टक्क्यामध्ये वाढणार. तर काय करणार आपण, तर इथे हे समचलनाचे उदाहरण आहे. तर या पद्धतीनं मी तुम्हाला ते सोडवून देतोय. हे समचलनाचे उदाहरण आहे. मग आता समचलनाचं उदाहरण म्हणजे काय, तर शंभर छेद ऐंशी बरोबर एक्स छेद नऊशे. ओके, शंभर छेद ऐंशी बरोबर एक्स छेद नऊशे. मग आता हे सोडवण्यासाठी काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे पहिला तिरकस गुणाकार कुठला येणार, ऐंशी गुणिले एक्स, किंवा डायरेक्ट तुम्ही या तक्त्यावरून तिरकस गुणाकार घेतला तरी चालेल. ऐंशी गुणिले एक्स बरोबर शंभर गुणिले नऊशे. तर हा तिरकस गुणाकार घ्यायचा. तर हा तिरकस गुणाकार घेतल्यानंतर इथे गुणिले ऐंशी इकडे येऊन काय होतील, भागिले होतील. म्हणजे एक्स बरोबर शंभर गुणिले नऊशे भागिले ऐंशी. मग इथे काय होईल, शून्याला शून्य कॅन्सल होईल. त्याच्यानंतर इथं शंभर राहिले, इथं वरती नव्वद आणि छेदात आठ. आता इकडे सोडवूया आपण. एक्स बरोबर काय काय राहिलं, शंभर गुणिले नव्वद भागिले आठ असं राहिलेलं आहे. आता याच्यात शंभरला जर चारने भागला आपण, कितीने भागलं, इथं कुठेतरी पेन्सिल नाही, तुम्ही मार्क करून ठेवा की कंसात लिहा चारने भागले. चारने भागल्यावर किती येणार, पंचवीस, सॉरी शंभरला चारने भागलं पंचवीस आला, आणि आठला चारने भागलं तर किती आलं, दोन आलं. आता परत ह्या दोनने नव्वदला किंवा नव्वदला दोनने भागायचं, म्हणजे त्याच्या निम्मे करायचे, म्हणजे पंचवीस गुणिले किती येणार, पंचेचाळीस. आणि मग आता याचं उत्तर आपल्याला मिळून जाईल. आता त्याचे एक गुणाकार आहे, जसं की इथं आपण केलं ते सगळं. तर इथे आपण फक्त जे कच्चं काम आहे, गुणाकार आहे तो करूया. म्हणजे पंचेचाळीसला कितीने गुणायचा आहे, पंचवीसने. तर याच्यामध्ये पाच गुणिले पाच येणार पंचवीस, हातचे दोन, परत पाच चौक वीस आणि दोन बावीस. त्याच्यानंतर इथं शून्य घेतले, परत बे पंचे दहा, दहा येणार, म्हणजे इथं शून्य येणार, हातचे एक येणार त्याच्या, बेन चौक आठ आणि एक नऊ. ह्या दोन्हीची बेरीज करायची, म्हणजे किती येणार ती, तर पाच दोन आणि नऊ आणि दोन अकरा, म्हणजे किती येणार अकराशे पंचवीस रुपये हे त्याचं उत्तर असणार आहे. अकराशे पंचवीस रुपये. किंवा तुम्ही डायरेक्ट पंचवीस सुद्धा गुणू शकता, पंचवीस पाच एकशे पंचवीस, आठशे बारा येणार, पंचवीस चौक शंभर आणि बारा एकशे बारा, तसंही चालेल. म्हणजे छापील किंमत शेवटी वाक्य लिहायचं, समजा शब्द काढायचा, म्हणून छापील किंमत बरोबर किती अकराशे पंचवीस रुपये. म्हणजे उत्तरामध्ये काय लिहिणार तुम्ही, हा सगळा भाग लिहिणार, समजा हा तक्ता, हे सगळं गुणाकार. फक्त आता हे जे आहे कॅल्क्युलेशन करून दिले मी गुणाकार वगैरे, तर हे काही लिहू नका त्याच्यात, त्याची काही गरज नाही. फक्त हे भागाकार किंवा हे पेन्सिलने लिहा, चारने भागलं ते. तर हे तिसऱ्या प्रश्नाचं उदाहरण झालं, तर उत्तर झालं त्याचं. तर चौथं बघूया आता. उदाहरण क्रमांक चार, एका पंख्याची छापील किंमत तीन हजार रुपये आहे. दुकानदाराने शेकडा बारा टक्के सूट दिली तर पंख्यावर सूट व पंख्याची विक्री किंमत किती ते शोधून काढायचं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार, तर सुरुवात करताना उत्तराची समजा पंख्याची पंख्यावर सूट किंवा पंख्याची सूट, जी सूट मिळाले असं लिहा, हे शब्द लिहा, पंख्यावर मिळणारी सूट बरोबर, हे पंख्याची ऐवजी पंख्यावर मिळणारी सूट बरोबर एक्स रुपये अशी सुरुवात करा, कारण इथं पंख्यावरची जी सूट आहे ती पण आपल्याला शोधून काढायची आहे. मग आता इथे मगासारखा तक्ता करायचा, छापील किंमत हा पहिला, त्याच्यानंतर दुसरा आपल्याला सूट शोधायची, त्यामुळे तीही काढूया आणि मग नंतर विक्री किंमत काढूया. कारण इथं सूट विचारल्यामुळे मी सूट घेतले, डायरेक्ट विक्री किंमत विचारली असेल तर इथे विक्री किंमत घेतली असेल. आता इथे बघा, इथे आपण काय करणार आहे, छापील किंमत जी आहे, पंख्यावर किती टक्के सूट दिले तर बारा सूट दिलेले आहे. किती सूट दिलेले आहे? बारा. म्हणजे शंभर वर किती रुपये सूट दिले? बारा रुपये. म्हणजे शंभर रुपयाची जर छापील किंमत असेल तर शेकडा बारा सूट म्हणजे शंभर वर बारा रुपये सूट. पण मूळ किंमत किती आहे इथं? तीन हजार रुपये आहे. तर त्याच्यावर असणारे सूट किती मांडले आपण? एक्स. तर हे आपण काय म्हणणार, कशाचं उदाहरण आहे? समचलनाचं उदाहरण आहे. कशाचं उदाहरण? समचलनाचं. म्हणजे जेवढी छापील किंमत जास्त तेवढी त्यानुसार काय होणार, सूट जास्त मिळत जाणार. म्हणून हे समचलनाचं उदाहरण आहे. आता एकतर मगासारखं गुणोत्तर लिहा किंवा डायरेक्ट तिरकस गुणाकार करा. हा, गुणोत्तर लिहिलं तरी चालेल किंवा डायरेक्ट तिरकस करूया आपण. शंभर गुणिले एक्स बरोबर इकडचा गुणाकार बारा गुणिले तीन हजार करायचे. मग आता एक्स बरोबर बारा गुणिले तीन हजार आणि गुणिले शंभर काय होणार, इकडे येऊन याच्याकडे येऊन भागिले होणार. तर ते भागिले झाले. परत इथे दोन शून्याला दोन शून्य गेले. आता दोन शून्याला दोन शून्य गेल्यानंतर इथे बघा बारा गुणिले तीन येईल छत्तीस आणि वरची शून्य, म्हणजे किती झाले तीनशे साठ. एक्स आपण काय मांडलं होतं? सूट. तर सूट किती आलेली आहे? तीनशे साठ रुपये. मग आता इकडे लिहितो मी, इकडे पाडतो. तर शेवटी इथं लिहि म्हणजे इथं लिहूया आता सूट बरोबर तीनशे रुपये, सॉरी तीनशे साठ रुपये. सूट किती आलेली आहे? तीनशे साठ. तीनशे साठ रुपये. आता आपल्याला अजून एक काढायचं आहे पंख्याची विक्री किंमत. आता विक्री किंमत ही काय असते, तर जी काही तुमची छापील किंमत आहे ती आणि त्याच्यात तुम्ही किती सूट दिली ती वजा करायची, म्हणजे तुम्हाला उत्तर मिळून जाईल. त्याला आपण विक्री किंमत म्हणतो. मग छापील किंमत किती आहे? तीन हजार रुपये, आणि त्यातनं किती वजा करायचे? तीनशे साठ. म्हणजे किती येणार विक्री किंमत बरोबर? शून्य, इथे येणार शून्य, परत दहातून सहा गेले चार उरले आणि पुढचे तीस आहेत त्याच्यातून चार म्हणजे सव्वीस, म्हणजे दोन हजार सहाशे चाळीस रुपये. तुम्ही कच्ची वजाबाकी केली तरी चालेल, म्हणजे थोडक्यात परत उत्तर लिहितो इथं, एकदाच लिहा तुम्ही, दोन हजार सहाशे चाळीस रुपये ही त्या पंख्याची काय असणार आहे विक्री किंमत. ओके, तर आता आपण पुढचा प्रश्न बघूया.
तर आता आपण उदाहरण क्रमांक पाच बघूया. उदाहरण क्रमांक पाच मध्ये दोन हजार तीनशे रुपये छापील किंमत असलेला मिक्सर ग्राहकास किंवा गिरायकास एकोणीसशे पंचावन्न रुपयास मिळतो. तर गिरायकास मिळालेली शेकडा सूट किती ते काढायचे. म्हणजे टक्केवारीमध्ये काय करायचं आहे, सूट किती येते ते शोधून काढायचे. तर पहिल्यांदा रुपयांमध्ये जी सूट आहे ती शोधून काढूया. रुपयांमध्ये असणारी सूट कशी शोधून काढायची, तर सूत्र लिहायचं छापील किंमत वजा विक्री किंमत. तर छापील किंमत किती आहे, तेवीसशे रुपये, आणि ती वस्तू कितीला विकली आहे, एकोणीसशे पंचावन्न. तर मिळालेली सूट बरोबर काय करायचं, इथे आता मी कच्चं काम करून सांगतोय तुम्हाला, तेवीसशे मधून किती वजा करायचे, एकोणीसशे पंचावन्न वजा करायचे. तर इथून आठशे घेतले, दोन राहिले, तर इथं दहा होतील, दहा कडून आठशे घ्या नऊ, आणि इथे दहा. आता दहा मधून पाच गेले, किती उरणार, पाच आहे तसे, नऊ मधून पाच चार. आता इथं इथं जर आपण बघितलं दोन मधून नऊ जाणार नाहीत, मग याच्याकडनं हातचे घ्या, इथं बारा होतील, बारातून नऊ गेले तीन, एक मधून एक शून्य, म्हणजे थोडक्यात हे किती आले तर तीनशे पंचेचाळीस रुपये आले. ही सूट आली. आता आपल्याला शेकडा सूट काढायची, शेकडा सूट किंवा त्याची टक्केवारी, तर त्याचं एक सूत्र लिहायचं, सूट छेद छापील किंमत, हे सूत्र वापरायचं. बघा शेकडा सूट काढत असताना सूट छेद छापील किंमत गुणिले शंभर. मग सूट किती मिळाले, तीनशे पंचेचाळीस. तर याच्या छापील किंमत आपण जी दिलेली आहे ती किती आहे, तेवीसशे रुपये, तर गुणिले शंभर, हा गुणिले शंभर. मग आता काय करणार इथे आपण, इथे दोन शून्याला दोन शून्य जातील, म्हणजे जर आपल्याला उत्तर पाहिजे असेल तर आपल्याला काय करावं लागेल, इथे सांगतो तीनशे पंचेचाळीसला तुम्हाला कितीने भागावं लागेल, तेवीस. मग आता इथे बघा तेवीस एक्के तेवीस, चार मधून तीन गेले एक, तीन मधून दोन गेले एक, एकशे पंधरा. आता तेवीस गुणिले जर पाच केलं आपण, चेक केलं, पाच त्रिक पंधराशे पाच सातशे एक, पाच दोन्ही दहा एक अकरा, एकशे पंधरा येईल. म्हणजे तेवीस पंचे एकशे पंधरा वजाबाकी केल्यानंतर म्हणजे उत्तर किती आलं त्याचं, पंधरा. तर शेकडा किती सूट मिळाली, शेकडा पंधरा सूट मिळाली. किंवा टक्क्यांमध्ये लिहायचं असेल तर तुम्ही असंही लिहू शकता, सूट बरोबर पंधरा टक्के किंवा शेकडा सूट बरोबर पंधरा, असं त्याचं उत्तर लिहू शकता. तर अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न सोडवायचा. आता आपण सहावा बघूया. आता प्रश्न क्रमांक सहा बघूया. प्रश्न क्रमांक सहा मध्ये दुकानदार एका दूरदर्शन संचावर शेकडा अकरा सूट देतो, म्हणजे अकरा टक्के सूट देतो. त्यामुळे जो गिराईक आहे त्याला तो संच बावीस हजार दोनशे पन्नास रुपयास मिळतो. तर त्या दूरदर्शन संचाची छापील किंमत किती ते काढायचे. मग आता थोडक्यात लिहितो मी तर दूरदर्शन संचाची छापील किंमत, तुम्ही पूर्ण वाक्य लिहा, दूरदर्शन संचाची छापील किंमत किती मानूया, एक्स रुपये. हा सुरुवात करताना असं करा, समजा उत्तराची सुरुवात कशी करायची, समजा दूरदर्शन संचाची छापील किंमत बरोबर एक्स रुपये. आता ही मिळाल्यानंतर इथे एक चार्ट करायचा आपण.
छापील किंमत हा पहिला आणि विक्री किंमत, छापील किंमत आणि विक्री किंमत. आता जी सूट दिलेली आहे ती आपल्याला शेकडामध्ये दिलेली आहे, शेकडा अकरा सूट. तर पहिल्या सॉरी तिसऱ्या उदाहरणासारखं हे साधारण आपल्याला सोडवायचं. तर इथे बघा छापील किंमत आपली शेकडा अकरा सूट, शेकडा म्हणजे शंभर टक्के टक्क्यांमध्ये शंभर पैकी, म्हणजे समजा शंभर रुपये छापील किंमत असेल तर आपल्याला सूट किती मिळाली आहे? अकरा. शंभर रुपये जर छापील किंमत असेल तर सूट किती मिळाली? अकरा. मग शंभर मधून अकरा गेले म्हणजे अकरा रुपये कमी केले आपल्याला शंभर रुपयांमधले, तर किती राहिले ते एकोणनव्वद. त्यामुळे इथे विक्री किंमत किती होणार? एकोणनव्वद येणार. मग आता विक्री किंमत एकोणनव्वद आल्यानंतर ऍक्च्युली तो गिरायकास संच म्हणजे हे आपण कशाच्या बरोबर याच्यावर काढलं शंभर रुपये. शंभर रुपये जर छापील किंमत असेल, अकरा रुपये सूट मिळाली तर किती रुपयाला विकली? शंभर मधून अकरा कमी केले एकोणनव्वद रुपये. पण आता इथं ती गिरायकास किती रुपयास विकली? रुपयांमध्ये बावीस हजार दोनशे पन्नास, हे टक्क्यांमध्ये झालं, शंभर पैकी एकोणनव्वद. तसं इथं किती बावीस हजार दोनशे पन्नास रुपयाला विकलेले. तर त्यावेळी छापील किंमत किती मांडली आपण सुरुवातीला? एक्स. आणि मग हे सम हे सम समचलनाचे समचलनाचे उदाहरण आहे असं लिहा. मग समचलन असेल तर काय करतो आपण? तिरकस गुणाकार. आता एक्स शोधायचा म्हणजे पहिला हा गुणाकार घ्या किंवा गुणोत्तर घ्या आणि मग तिरकस गुणाकार, कसंही चालेल. म्हणजे एक्स गुणिले एकोणनव्वद, तसं इकडं शंभर गुणिले दोनशे सॉरी बावीस हजार, इकडचा गुणाकार बावीस हजार दोनशे पन्नास, एक्स गुणिले एकोणनव्वद, शंभर गुणिले बावीस हजार दोनशे पन्नास. जर आपल्याला एक्स पाहिजे असेल तर हा गुणिले एकोणनव्वद काय होणार? भागिले, म्हणजे शंभर गुणिले बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस हजार दोनशे पन्नास भागिले एकोणनव्वद. आता बावीस हजार दोनशे पन्नास ही जी किंमत आहे, जर का त्याला आपण एकोणनव्वदने भागलं, एकोणनव्वदने भागायचं, तर इथे आपण काय करूया, आपण ही जी संख्या आहे कुठली बावीस हजार दोनशे पन्नास, त्याला एकोणनव्वदने भागूया. म्हणजे एकोणनव्वद गुणिले दोन करा, पाडा जरी येत नसला तरी एकोणनव्वद गुणिले दोन केलं तर किती येणार? एकशे अठ्ठ्याहत्तर. आणि मग याच्यातून दोनशे बावीस मधून एकशे अठ्ठ्याहत्तर वजा केले तर बावीस आले, सॉरी चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आले. इथं परत लिहितो संख्या चव्वेचाळीस. काय केलं? दोनशे बावीस मधून एकशे अठ्ठ्याहत्तर वजा केले चव्वेचाळीस, आणि पुढची संख्या किती आहे? पाच. किती संख्या आहे? पाच. तर एकोणनव्वद गुणिले पाच करा, एकोणनव्वद गुणिले पाच केल्यावर किती येणार इथे? चारशे पंचेचाळीस. तर उत्तर शून्य येणार आणि ही वरची एक शून्य राहिली, एकोणनव्वद शून्य एकोणनव्वद. त्यामुळे उत्तर किती आलं? हा भागाकार करून आपण दोनशे पन्नास आले.
तर थोडक्यात एक्स बरोबर शंभर गुणिले, हा आता भागाकार आपण बघितला किती आला तो दोनशे पन्नास, आणि त्याला एकोणनव्वद न भागले त्यामुळे एवढंच राहणार आहे शंभर गुणिले दोनशे पन्नास. मग आता शंभर पंचवीस एके किती येईल पंचवीस, आणि शून्य किती आहेत बघा वरच्या एक दोन आणि तीन, म्हणजे पंचवीस हजार रुपये ही त्याची काय येणार आहे छापील किंमत येणार आहे. त्यामुळे शेवटी परत उत्तर लिहा, दूरसन दूरदर्शन संचाची छापील किंमत ही पंचवीस हजार रुपये आहे. हा, हे त्याचं उत्तर लिहायचं. हा, हे झालं सहा. आता सात बघूया आपण. तर आता उदाहरण क्रमांक सात बघूया. छापील किमतीवर दहा टक्के सूट असताना, ही कृतीयुक्त प्रश्न आहे, ग्राहकास एकूण सतरा रुपये सूट मिळते, तर ग्राहकाला ती वस्तू केवढ्यास पडेल हे काढण्यासाठी खालील रिकाम्या चौकटी भरून काय करायचंय, कृती पूर्ण करायचं. म्हणजे ही कृती सोडवून आपण हा प्रश्न पूर्ण करायचा. मग त्यांनी काय दिलं बघा, समजा वस्तूची छापील किंमत किती आहे शंभर रुपये. हा, वस्तूची छापील किंमत किती आहे शंभर, जसं आपण मगाशी करत होतो तसं. तर शंभर असेल तर ग्राहकाला ती वस्तू किती सूट दिली आहे दहा टक्के, म्हणजे शंभर वर किती सूट दिली आहे दहा, म्हणजे शंभर मधून दहा वजा केले. पहिल्या चौकटीत बघा शंभर वजा दहा किती येणार नव्वद रुपयास ती वस्तू ग्राहकाला मिळेल. म्हणजे जेव्हा दहा रुपये सूट, बघा जेव्हा दहा रुपये सूट असेल, सूट किती आली टक्क्यामध्ये ही दहा रुपये, तेव्हा ती वस्तू किती रुपयाला विकली जाते नव्वद रुपयाला. तेव्हा विक्री किंमत किती येणार नव्वद, इथे दहा आणि हे विक्री किंमत किती येणार नव्वद. मग आपलं उदाहरण काय आहे, जेव्हा सतरा रुपये सूट असेल, प्रश्नामध्ये बघा सतरा रुपये सूट मिळते, तर त्यावेळी विक्री किमतीला किती मांडलं एक्स रुपये मांडू. आता काय करायचं बघा, एक्स आहे त्यावेळी एक्स रुपये विक्री किंमत असताना सूट किती आहे सतरा, आणि आता याच्यामध्ये एक्स रुपये असताना विक्री किंमत सूट किती आहे सतरा, आणि इथं बघा इथं विक्री किंमत किती आहे नव्वद, तर नव्वदच्या वेळेला हा सूट किती आहे दहा रुपये सूट. मग आता याच्यात तिरकस गुणाकार करावा लागेल आपल्याला, एक्स गुणिले दहा बरोबर नव्वद गुणिले काय होईल सतरा, म्हणजे एक्स बरोबर जर काढायचं असेल तर हे गुणिले दहा इकडे येऊन काय होणार भागिले, म्हणजे बघा इथे नव्वद इकडच्या साईडला गुणाकार, एक्स तिथंच राहणार, गुणिले दहा काय होणार भागिले, हा तिरकस गुणाकार. तर नव्वद गुणिले इकडे किती येणार आहे आपला नव्वद गुणिले सतरा, आणि त्याला हे गुणिले दहा काय होणार भागिले, शून्याला शून्य गेली, सतरा गुणिले नऊ, सतरा गुणिले नऊ किती येणार सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, आणि त्याचं उत्तर आपल्याला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. हा, ग्राहकास ती वस्तू किती रुपयाला मिळेल एकशे त्रेपन्न रुपयाला मिळेल, हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक आठ बघूया. दुकानदार एक वस्तू एका विशिष्ट किमतीला विकण्याचे ठरवतो आणि तिची किंमत ठरलेल्या किमतीपेक्षा पंचवीस टक्क्याने वाढवून छापतो. नंतर ती वस्तू विकताना तो ग्राहकाला काय करतो वीस टक्के सूट देतो. तर दुकानदारास त्याने ठरवलेली किंमत आणि प्रत्यक्ष विक्रीची किंमत यात शेकडा किती फरक पडतो हा ते शोधायचं आहे. आता बघा समजा सुरुवात करताना आपण कसं करूया, समजा दुकानदाराने ठरवलेली मूळची किंमत शंभर रुपये की शंभर रुपयाला ती काय करायची विकायची.
असं ठरवतो. पण नंतर तो काय करतो, त्याच्यात पंचवीस टक्के वाढवतो. मग शंभर मध्ये पंचवीस म्हणजे शंभरचे किती होणार? एकशे पंचवीस. पंचवीस टक्के म्हणजे शंभरात पंचवीस वाढायचे आहेत. मग इथं आपण शंभरच मांडलेलं, तर पंचवीस टक्के वाढवून म्हणजे शंभरचे किती होणार? एकशे पंचवीस. आता तर ग्राहकाला किती सूट दिली आहे बघा, एकशे पंचवीस. तो ग्राहकाला याच्यात किती टक्के सूट देतोय? वीस टक्के सूट देतोय. म्हणजे ग्राहकाला दिलेली सूट बरोबर एकशे पंचवीस गुणिले वीस टक्के. आता एकशे पंचवीस गुणिले वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर. इथे बघा, इथे आपण जर असं केलं तर या दोघांना पंचवीसने भागलं तर पंचवीस गुणिले पाच एकशे पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर. परत इकडे चार एक्के चार आणि चार पंचे वीस, म्हणजे काय राहिले फक्त पाच गुणिले पाच. पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, परत चार एके चार, चार पंचे वीस, तर पाच गुणिले पाच. ग्राहकास दिलेली सूट किती आली? पंचवीस. आता विक्री किंमत काढूया आपण. म्हणून विक्री किंमत किंवा ग्राहकाला विकलेली किंमत असं, ग्राहकासाठी विक्री किंमत, ग्राहकाला दिलेली किंवा ग्राहकासाठी असलेली विक्री किंमत असं लिहा तिथे. तर याच्यामध्ये एकशे पंचवीस रुपये होती छापील किंमत. तर ग्राहकासाठी किती होती छापील किंमत? एकशे पंचवीस रुपये. आणि त्याला सूट किती दिले? तर पंचवीस. हा, तर एकशे पंचवीस मधून पंचवीस वजा केले म्हणजे शंभर रुपये. तर ग्राहकासाठीची विक्री किंमत किती आली? हा, हे परत लिहा तिथे, ग्राहकासाठी विक्री किंमत शंभर रुपये. आता ठरवलेली मूळची किंमत किती होती? शंभर रुपये. आणि हे सगळं कॅल्क्युलेशन करून आपण शेवटी किती रुपयाला विकल्या ग्राहकाला? तर शंभर रुपये. म्हणजे याच्यात जेवढ्या किमतीला त्यानं ठरवली शंभर रुपयाला, बरोबर तेवढ्याच किमतीला त्यानं काय केलेली आहे? हा, तर शंभर रुपयाला विकलेली आहे. म्हणजे शंभर रुपयाला ठरवली आणि शंभर रुपयाला विकली. म्हणून शेकडा, आता शेकडा काढायची पण गरज नाही, कारण जेवढी विक्री किंमत आहे तेवढा शेकडा शून्य टक्के फरक पडतो, फरक पडतो. किंवा हे वाक्य लिहा, पूर्ण वाक्य, ठरवलेली किंमत आणि प्रत्यक्ष विक्रीची किंमत, हे वाक्य शेवटी लिहा तुम्ही. ठरवलेली किंमत आणि प्रत्यक्ष विक्रीची किंमत यात शेकडा काही फरक पडत नाही, म्हणजे किती लिहिणार? शून्य टक्के फरक पडतो. अशा पद्धतीनं ते लिहायचं. म्हणजे आठही प्रश्न आहेत ते आपल्या इथं पूर्ण झालेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढचा जो सराव संच आहे तो बघूया. Thank you.